शिवसेना भाजपा महायुती यांच्या वतीनं हा सत्कार केला जातोय. आपण टाळ्या वाजवून यामध्ये तसंच राष्ट्रवादी शासनाचा गटात प्रेमानं या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं सत्कार केला जातोय.
ज्येष्ठ कार्यकर्ते सुभाष अण्णा, भाजपाचे ज्येष्ठ कार्यकर्ते सुभाष अण्णा,
भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते सुभाष अण्णा,
ओबीसी सेनेचे ओबीसी सेलचे जिल्हा प्रमुख,
ओबीसी
भारतीय जनता पार्टीचे ओबीसी सेलचे जिल्हा प्रमुख संजय महाजन, भारतीय जनता पार्टीचे तालुका प्रमुख आदरणीय जिजारावजी.
त्यांनी इथे मंचावर लागलीच येऊन भाऊंचा या ठिकाणी स्वागत करायचं आहे. जळगाव तालुका युवा सेना आणि शिवसेना पदाधिकारी यांना विनंती आहे की आपण लागलीच मंचावर यायचं आहे. तसेच भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी देखील या सत्कारात सामील होत आहे.
दिवसाची सभा मोठ्या जनसमुदाय आल्याचं पाहायला मिळत आहे.
नाही, या दरवर्षी वाढदिवसाचा आम्ही कार्यक्रम करत असतो. त्याच्यामध्ये या निमित्ताने कार्यकर्त्यांशी भेट होत असते आणि सार्वजनिक जे उपक्रम असतात, आपण जी समाजसेवा करत असतो त्याचं एक नवीन काम आम्ही करत असतो. यावर्षी आम्ही आता ठरवलं होतं की वयांचं उद्दिष्ट मुलांना जे वाटतो ते वाढवावं, आम्ही ॲम्ब्युलन्स घ्यावा जिथे गरज पडते आहे. अशा पद्धतीचे जे चित्र आहेत जे आम्हाला कळतात त्याच्याकरता या सभेच्या माध्यमातून कार्यकर्त्यांकडनं ज्या सूचना वर्षभरातून आम्हाला येत असतात त्याच्यामध्ये आम्ही इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करत असतो. आता आम्ही आमच्याकडनं कार्यकर्त्यांकडनं एक सूचना आली होती की जे फोटोग्राफर आहे हे फोटोग्राफरांचा ॲक्सिडेंट झाला, त्यांच्याकडे काहीच घरची प्रॉपर्टी नाही, फार छोटं काम आहे ते, चारशे पाचशे लोकांचं काम आहे, पण आम्ही त्यांचा सगळ्यांचा विमा आज वाढदिवसाच्या निमित्तानं काढला. म्हणजे आम्ही समाजाचं काहीतरी देणं लागतो. आमच्या छोट्याशा कामामुळे कोणाचा जीवनाचा थोडासा तरी सहारा होत असेल तर हे का लोकप्रतिनिधी करू नये? फक्त रस्तेच करायचे, गटारीच करायच्या, बाकी जीवनाकडे बघायचं नाही का? ही ॲम्ब्युलन्स गेल्यानंतर त्याचा जर जीव वाचत असेल, त्याला कमी पैशामध्ये ॲम्ब्युलन्स मिळत असेल तर का हे करू नये? वह्या मिळाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं पुस्तक मस्तकात घ्या, हे नुसतं बोलण्यापुरतं नव्हतं, तर त्या वह्या त्यांच्या घरापर्यंत जर गेल्या तर त्याला वाटेल की समाज आणि समाजाचा नेता आमच्या मागं उभा आहे. आमची भावना ही फार मोठी आहे, काम छोटं आहे पण भावना मोठी आहे. आणि मला तरी असं वाटतं की ह्या निमित्तानं आम्ही फक्त वाढदिवस साजरा करतो असं नाही आहे. वाढदिवसामध्ये समाजसेवेचे जे कामं करायला पाहिजे, जनतेकरता जे केले पाहिजे ते करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतो आहे.
स्मिताताईंनाही आपण एक आवाहन केलेलं आहे, आम्ही तुम्हाला साथ दिली, तुम्ही सुद्धा साथ द्या, विधानसभा जवळच आहे.
साहजिक आहे, आता मित्रपक्ष असल्यामुळे पार्टनरशिप आहे. आता जसं ज्या पद्धतीनं आम्ही काम त्यांचं केलं तर त्यांनी त्या पद्धतीने त्यांनी आम्हाला काम करावं एवढीच अपेक्षा आम्ही ठेवली. आणि साहजिक ती काही चुकीची नाही आहे आणि माझ्या व्यतिरिक्त बाकीच्याही न वक्त्यांनी हे सांगितलं. आणि मला तरी असं वाटतं की तीन चार महिन्यावर निवडणुका आहे तर परमार्थाबरोबर थोडा स्वार्थ माणसाचा असतोच.
हो, विधानसभेची तयारी सुरू झाली का?
उद्धव ठाकरेंवरही एक टीका,
आजची सभा जी होती, विधान आपला लीड त्रेसष्ट हजारांचं वोटिंग मिळालं, म्हणजे अं, एवढं मोठं मताधिक्य मिळालं.
हो, शक्ती प्रदर्शन जोरात झालं.
विधानसभेची तयारी सुरू झाली का?
विधानसभेची तयारी आमची आज आहे, आमची बूथ रचनासुद्धा तयार आहे, आमची पन्ना प्रमुख तयार आहे. आता उद्याही मतदान लागलं तर आमचं सगळं तयार आहे, पण आम्ही तयारीतच आहोत. पण ओव्हर कॉन्फिडन्समध्ये बिलकुल नाही की त्रेसष्ट हजाराचं लीड मिळालं आणि मग आपण आता हवेत राहायला पाहिजे, बिलकुल नाही. हे चार महिने आणखी बारकं बारकं जेवढं काम करता येईल, काही ज्या चुका आहेत ते दुरुस्त करता येतील ते करण्याचा प्रयत्न करू. कुठे आम्ही चुकलो असेल तर दसरा समजून त्याच्या दरवाजे जाऊ, त्याची माफी मागू. कुणी आमच्या कार्यकर्ता लांब गेला असेल तर त्याच्याकडे पुन्हा जाऊ, जुना कार्यकर्ता घरामध्ये बसला आहे तर त्याच्याकडे जाऊ आणि रिचार्ज करू त्याला. कारण की निवडणुकीमध्ये तीन महिने चार महिने असं कधी वाटत नव्हतं की आमच्या एवढ्या कमी जागा लोकसभेच्या येतील, पण त्या आल्या ना. याचा अर्थ असा की हवेवर राजकारण होत नाही, प्रॅक्टिकल ग्राउंडवर जाऊन काम करावे लागते, ते करणार आहोत.
भाऊ, मुंबईमध्ये आज मोठ्या घडामोडी घडलेल्या आहेत.
उद्धव ठाकरेंवर एक टीका केली तुम्ही की दलित आणि मुस्लिमांच्या मतांमुळे त्यांना
कोणीही सांगेल, तुम्हीही सांगाल, मला टक्केवारी सांगा, वस्तीच्या वस्त्या मतं मिळाली म्हणून आज त्यांना विजयाचा झालर लागलेली आहे, हे तर कोणालाही मान्य करावं लागेल ना.
काय सांगा?
फॅक्टर चाललं, सगळीकडे चाललं. माझ्या गावातल्या मुस्लिमांकडे मी गेलो तर बोले भैया तुम्हारे टाइम को बोलो, ये टाइम को मत बोलो, ही परिस्थिती होती, हे मान्यच करावं लागेल. त्यामुळं आयते मतं मिळाली जी कधी मिळत नव्हती, आणि गठ्ठाची गठ्ठा मिळाली आणि पर्सेंटेज ऑफ वोटिंग क्रॉस करून वोटिंग त्यांनी केलं, म्हणून त्यांनी हवेत जाऊ नये. मला तरी असं वाटतं की राऊतला हे अक्कल नाही आहे तेवढी गणितं तपासायची, ते तपासावे त्यांनी.
भाऊ, मुंबईमध्ये आज घडामोडी घडलेल्या आहेत.
हो, मविआने
मुंबईमध्ये अ, देवेंद्र फडणवीसांनी पत्रकार परिषद घेऊन पराभव मान्य केलेला आहे. मात्र त्यांनी असं पण म्हटलं की राजीनामा देऊन मी आता पुढचं पक्ष संघटनासाठी काम करेल असं म्हटलं.
हे बघा, हा त्यांचा व्यक्तिगत विषय आहे. शेवटी ते त्या ह्या राज्याच्या भाजपचे नेते आहेत आणि साहजिक आहे त्यांच्या नेतृत्वामध्ये जागा कमी आल्या असतील तर त्यांच्या डोक्यात हा विचार आला असतील, पण शेवटी केंद्र नेतृत्व त्याच्यावर निर्णय घेईल. आणि मला तरी असं वाटतं की देवेंद्रजीची ही इथे चूक आहे असं बिलकुल म्हणता येणार नाही. त्यांनी सगळे प्रयत्न केले. मग आता उत्तर प्रदेशमध्ये कमी जागा आल्या, राजस्थानमध्ये पाहिजे त्याप्रमाणे अपेक्षित यश मिळालं नाही, मग सगळ्यांच्या चुका समजाव्या लागतील का? लोकांचा मूड, काही झालेल्या चुकीच्या काही गोष्टी, त्याच्यामुळे घातली गेलेली भीती, घटना बदला झालेंगे, त्या ज्या गोष्टी घडल्या त्याच्यामुळे हे गोष्टी घडलेल्या आहेत. त्याच्यात देवेंद्रजींनी राजीनामा द्यावा असं मला वाटत नाही.
गिरीश महाजनांनी त्यांना
भाऊ, तुम्ही तर भाऊ
मविआने जोरदार टक्कर दिलेली आहे.
भावनिक साथ घातली भाऊ. गिरीश महाजनांनी त्यांना भावनिक साथ साथ घातलेली आहे.
मविआने जोरदार टक्कर दिलेली आहे. आगामी लढाई सोपी नाही भाऊ.
देवेंद्रजी तुम्ही नेतृत्व करावं.
आम्ही साथ घालतोय की त्यांनी राजीनामा देऊ नये.
भाऊ तुम्ही जशी चिंता व्यक्त केली भाऊ तशी चिंता व्यक्त केली होती भाजप आणि शिंदे गटाची विधानसभेमध्ये मदत करेल का नाही असं.
भाऊ, मविआने टक्कर जोरदार दिलेली आहे.
तसंच आता तिकडे भाजपमध्ये आतापासूनच रत्नागिरीमध्ये वाकयुद्ध सुरू झालं तर पाहायला मिळतंय. रत्नागिरीमध्ये जे आहेत, रा- नितेश राणेंनी ट्विट केलंय भाऊ, हा उदय सामंतांचा मतदारसंघ आहे, पण नितेश राणे म्हणतात की हा भाजपचा पारंपरिक मतदारसंघ आहे आणि तो आम्हाला विधानसभेमध्ये सोडला पाहिजे.
मला मला तिथलं काहीच माहीत नाही. मी हे बघा, आता सकाळपासून मी वाढदिवसात होतो, अजून काही मतदारसंघ कुठलाच पाहिला नाही. बघूया, आता ती चर्चा आहे, चर्चेमध्ये सगळे निर्णय होत नाही.
मागणी करणं कोणाचं काही गुन्हा थोडी आहे, पण शेवटी कमिटी आहे, कमिटी निर्णय घेते आणि मला तरी असं वाटतं की अजून चार महिने आहे.
पण लोकसभेप्रमाणेच विधानसभेत पण तिढा असेल का भाऊ जागांचा? आता आज चित्र असेल.
मी कसं सांगू शकतो, अजून बाहेर बैठकच झाल्या नाही, अजून सुरुवातच नाही. आता अजून बाहेर दिल्लीमध्ये शपथविधीची आम्ही वाट बघतो आहे.
वो राजकीय
भाऊ, राऊत म्हणतायत की राहुल गांधींनी देशाचं नेतृत्व केलं तर.